श्री स्वामी समर्थ ज्योतिषशास्त्रात मिठाला महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे आर्थिक आघाडीवरील समस्या वारंवार येत असेल तर मिठाचे काही उपाय अत्यंत उपयुक्त ठरू शकतात याशिवाय मिठामध्ये आकर्षण घेण्याची सर्वाधिक क्षमता असल्याने काही उपायांनी घरात सकारात्मक ऊर्जेचा अगदी मोठ्या प्रमाणात संचार होऊ शकतो इतकेच नाही तर पापकारक मानल्या गेलेल्या राहू आणि केतूचा दुष्प्रभाव कमी करण्यासाठीही मीठ उपयुक्त ठरते याशिवाय सुख शांतता समृद्धी टिकावी यासाठी मिठाचे उपाय उपयुक्त ठरतात असं सांगितलं जातं मित्रांनो मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक ऊर्जेचा संचार आणि त्यावरील उपायांमुळे आयुष्यातील अनेक समस्या संपतात आपल्या जीवनात मिठाची चव खूप महत्त्वाची आहे जेवणामध्ये मीठ जास्त असो किंवा कमी असो नुकसान तर होतंच मीठ हे आरोग्याशी संबंधित समस्या दूर करते आणि ज्योतिषशास्त्रातही संबंधित समस्या देखील दूर करते ज्योतिषशास्त्रानुसार मीठ घरामध्ये सुखसमृद्धी वाढवते आणि केतूचे अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी देखील मीठ प्रभावी मानले जाते मिठाच्या आत असलेल्या आकर्षणामुळे सकारात्मक वातावरण निर्माण होते कारण मिठाला माता लक्ष्मीचा बाहू मानले जाते कारण मीठ देखील समुद्रातूनच मिळते दे। परंतु मित्रांनो मीठ नेहमी काचेच्या भरणीमध्ये ठेवावे नाहीतर त्याचा आपल्याला शुभ परिणाम मिळत नाही, नाही। मिठासाठी वेगळी भरणी असावी काचेच्या स्वच्छ भरणीमध्ये मीठ भरून ठेवावे त्याच्यामध्ये चमचा देखील ठेवावा चमचा तुम्ही प्लॅस्टिकचा वाप वापरला तरीच देखील चालेल परंतु स्टीलचा वापरू नये जर तुम्ही कोणत्या वेगळ्या डब्यामध्ये असे मीठ ठेवले असेल तर आजच मिठासाठी एक नवीन काचेचा डबा किंवा भरणी तुम्ही आणून ठेवा कारण ज्या उपायांविषयी आम्ही तुम्हाला एक गुपित गोष्ट सांगणार आहे त्यांच्याविषयी तंत्रशास्त्रामध्ये लिहिले आहे की हे सांगितल्याप्रमाणे तुम्ही मिठाच्या डब्यामध्ये ती वस्तू लपवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणींपासून सुटका मिळवणार सर्व अडचणींपासून मुक्ती मिळेल व जीवनामध्ये सुखसमृद्धी धन दौलत सर्व काही मिळेल मित्रांनो एका गोष्टीला समजून घ्या ज्या व्यक्तीच्या घरामध्ये मिठाचा डब्बा असतो तो सरळ सरळ त्या डब्याच्या आर्थिकदृष्टीने संबंधित असतो मीठ आणि हळद कधीही एकत्र एका डब्यामध्ये किंवा मग मसाल्याच्या डब्यामध्ये ठेवू नये किंवा मिठाच्या शेजारी हळदीचा डबा ठेवू नये यामुळे घरामध्ये आर्थिक चणचणीचा सामना करावा लागतो पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा कमेंटमध्ये स्वामी समर्थ अवश्य लिहा सर्वांच्या जीवनाचा मीठ हा अविभाज्य घटक आहे जर जेवणामध्ये मीठ जास्त झालं तर अन्न चांगले लागत नाही आणि मीठ कमी असेल तरीही त्याची चव लागत नाही मिठाचे असे काही की जास्त झाले तरीसुद्धा खारट लागते आणि कमी झाले तरी सुद्धा चव लागत नाही मिठाचे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपल्याला दीर्घायुष्याची देखील प्राप्ती होते त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमी करतात अशा गोष्टींना कसे टाळावे किंवा मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना फार माहिती नसते म्हणूनच आज आम्ही तुम्हाला स्वयंपाकघरातील मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे हे सांगणार आहोत आपल्या जीवनामध्ये अनेक संकट अडचणी येत असतात ती संकटं मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज आपण जाणून घेणार आहोत मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात जसे की काळे मीठ सैंध्य मीठ समुद्रातील मीठ आणि आपण जे घरामध्ये वापरतो ते सामान्य मीठ असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी उपलब्धसुद्धा होते ज्योतिषशास्त्रानुसार मिठाला चंद्र आणि शुक्र या ग्रहांचा प्रतिनिधी मानले जाते ज्योतिषशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये मीठ ठेवले तर शनी आणि चंद्र यांची युती होते आणि हे आपल्यासाठी खूपच घातक सिद्ध होते हे रोग आणि शोकाचे कारण बनते मिठाला प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा नये मिठाला काचेच्याच भरणीमध्ये ठेवलं पाहिजे म्हणजे त्याचा वाईट प्रभाव आपल्या जीवनावर जाणवत नाही मीठ सांडले तरीसुद्धा ते अपशुकून मानले जाते मीठ पडल्यास शुक्र आणि ग्रह या दोन्ही ग्रहांस कमजोर होताना दिसतात स्वयंपाकघरात घरात स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तरी आपण ते नंतर टाकू शकतो परंतु स्वयंपाक करताना भाजी चाकून पाहू नये यामुळे आपल्या घरामध्ये आणि जीवनामध्ये दरिद्रता येते भगवंताला नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण अन्न खाऊ नये भगवंताला नैवेद्य दाखवल्यामुळे त्या अन्नामध्ये नैवेद्यामध्ये भगवंतांची सात्विकता आणि शक्ती उतरत असते आपल्या शरीरामध्ये यामुळे चांगले विचार चांगले आचार निर्माण होतात आणि मनातील विचार चांगले बनतात असं म्हटलं जातं की जसं अन्न तसं मन म्हणूनच अगोदर भगवंताला नैवेद्य दाखवावा मीठ थेट कोणाच्या हातावरही ठेवू नये यामुळे चांगले संबंध खराब होतात लाल किताबच्या लेखामध्ये आपण मिठाचे काही उपयुक्त गुणधर्म लाभ कसे आहेत ते जाणून घेणार आहोत जर तुमच्या घरामध्ये सुद्धा अनेक अडचणी येत असतील आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या उपायांच्या सहाय्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्या नष्ट करू शकता आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची कृपादृष्टीसुद्धा तुमच्यावर प्राप्त होणार आहे तर पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचं आहे ते नीट एखाद्या लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची एक पुरचुंडी म्हणजे गाठ बांधून आपल्याला बनवायची आहे ही पुरचुंडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे यामुळे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीवर ठेवली तर यामुळे तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वाढ होईल यामुळे तुमची तिजोरी नेहमी पैशाने भरलेली असेल व माता महालक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर सदैव राहील या उपायाने नेहमी आपल्या घरामध्ये सुख शांती वास्तव्य करत असते जर कुटुंबातील सदस्यांमध्ये सतत वाद आणि भांडणे होत असतील तर दररोज पाण्यात मीठ टाकून संपूर्ण घर पुसून घ्यावे असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते मात्र गुरुवारच्या दिवशी हा उपाय करू नये वातावरणामध्ये शुद्धता वाढते यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम टिकून राहते ते नेहमी एकमेकांना साथ देतात जर तुम्ही हा उपाय रोज करू शकत नसाल तर किमान मंगळवारी तरी करावा त्यानंतर दुसरा उपाय आपल्याला एक काचेची बाटली घ्यायची आहे त्या काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरून ठेवायचं आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे अगदी छोटीशी बॉटल असेल तरीही चालेल असं केल्याने आपल्या शास्त्रामध्ये सांगण्यात आलं आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत म्हणूनच जर आपण घराच्या एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बाटलीमध्ये मीठ ठेवलं तर घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा तयार होते स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवलं तर अशावेळी चंद्र आणि शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये दुःख अडचणी निर्माण होऊ शकतात घरामध्ये नेहमी पैसा खेळता राहावा तसेच नवीन पैसा सतत येत राहावा असं वाटत असेल तर एक काचेचा ग्लास किंवा मग छोटीशी भरणी घेऊन त्यामध्ये मीठ ठेवा आणि हे मीठ मिठाने भरलेला ग्लास किंवा भरणी आपल्याला घराच्या नैऋत्य कोपऱ्यात ठेवायचा आहे असं केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळता राहतो तसेच आपल्या घरामध्ये नवीन पैसा येत राहतो या ग्लासमधील मिठाला किंवा भरणीतील मिठाला पाणी पूर्णपणे सुटल्यावर ते मीठ बदलून नंतर पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये नवीन खडे मीठ भरायचं आहे तसेच तुम्ही मिठाच्या भरणीमध्ये कोणालाही न सांगता न दाखवता गुपचुप तोंड लवंगा ठेवू शकता यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद सतत घरामध्ये राहतो घरामध्ये धनधान्याची आणि पैशाची कमतरता भासत नाही त्यामुळे मिठाच्या डब्यामध्ये दोन लवंगा नक्की ठेवा लवंगा साबूत असाव्यात त्यावरची फुलं देखील असावी तुटलेल्या लवंगा किंवा अर्ध्या असलेल्या लवंगा ठेवू नयेत त्याचबरोबर जर तुम्ही तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल अशावेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठ ठेवायचं आहे यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे दूर होऊन जाईल जर तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तर बाथरूमच्या उंबरठ्यावर लाल रंगाने जाड रेषा काढावी यामुळे घरामध्ये असलेला वास्तु देश देखील खूप मोठ्या प्रमाणात कमी होतो जर तुमच्या बालकाला नजर लागली ला लाग अस असेल तर अशा वेळी चिमुठभर मीठ घेऊन त्याच्या अंगावर ओवाळून ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली आहे असं वाटत असेल तर अशा वेळेसुद्धा मुठभर समुद्री मीठ घेऊन आपल्या अंगावरून तीन चार वेळा फिरवावे आणि त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यावे असं केल्याने आपल्याला जर कोणाची नजर लागली असेल तर ती निघून जाते अनेक वेळा वास्तुदोष दूर करण्यासाठी सुद्धा मिठाचा उपयोग केला जातो जे काही उपायांनी आपण दूर करू शकतो असे दोष असतात ते दोष दूर होतात जर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये नेहमी उदास वाटत असेल तर अशा वेळी आपल्याला दोन्ही हातामध्ये मीठ घेऊन उभं राहायचं आहे आणि त्यानंतर हे मीठ घराच्या चारही कोपऱ्यात फिरवून घराची दृष्ट काढायची आहे आणि त्यानंतर हे मीठ बेसिंगमध्ये पाण्याचा नळ चालू करून पूर्णपणे वाहून द्यायचं आहे असं केल्याने आपल्या घरातील वास्तुदोष संपूर्णपणे दूर होतो तसेच मिठाला लक्ष्मीचा भाहू म्हटले जाते कारण मीठ हे समुद्रापासूनच येते त्यामुळे घरातील मीठ हे कधीही संपू देऊ नका मीठ संपण्याच्या अगोदरच घरामध्ये मीठ आणून ठेवा तसेच सायंकाळच्या वेळेस कोणालाही मीठ देऊ नका किंवा सायंकाळच्या वेळेस कधीही दुकानातून मीठ विकत आणू नका यामुळे लक्ष्मी नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जाते तर मीठासंबंधी हे उपाय तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त